नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य, ऊस दर नियंत्रण मंडळ, महाराष्ट्र राज्य तथा प्रदेशाध्यक्ष, रयत क्रांती पक्ष. आज राज्याचे साखर आयुक्त आदरणीय संजय कोलते साहेबांच्या अध्यक्षतेखाली मागील आठवड्यात नवीन एक समिती गठीत झालेली आहे. ऊस दर विनिमय अधिनियम 2013 व नियम 2013 आणि ऊसदर नियंत्रण कायदा 1966मध्ये सुधारणा करण्यासंबंधी आज या समितीची विशेष बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मी एक ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिलो. आज साखर कारखानदारांकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सातत्याने ऊसाचा दर देताना नेहमी हेळसांड होत आहे. ऊसाच्या दरामध्ये खूप मोठी तफावत आहे. या संदर्भात सविस्तर चर्चा झाली. त्यामध्ये साखर कारखान्यांचे जे उपपदार्थ आहेत, सेकंडरी आहेत, बाय प्रोडक्ट, त्याचे अंतर्गत जो नफा आहे त्या नफ्याची वाटणी आज FRPमध्ये धरण्यासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. त्याच पद्धतीनं साखर कारखान्यांकडून RSF या दृष्टीने लवकरात लवकर येण्यासाठी त्यांना मर्यादित कालावधी घालण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं HNTमध्ये वाहतूक खर्च जो आहे, 25 किलोमीटरपर्यंतचा वाहतूक खर्च आणि त्याच्यापासून अधिकच्या अंतरावर म्हणजे 100 किलोमीटरपर्यंत एखादा साखर कारखानदार जर ऊस वाहून आणत असेल तर या कमी अंतरावरील ऊस उत्पादक शेतकऱ्यावर वाहतूक खर्चाचा जादा लोड पडतोय. या संदर्भात सुद्धा मी प्रामुख्याने तिथं आग्रहक्रमाने मांडलं आणि वाहतूक खर्चाच्या बाबतीत कारखान्यांमध्ये कमीत कमी राज्यातल्या 800 रुपये ते 1150 रुपये हा HNTचा खर्च दाखवलेला आहे. त्यामुळे साखर कारखानदार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जो FRPवर आधारित जे दर आहेत ते देण्याच्या बाबतीत न्यायिक वाटत नाहीत. ही भूमिका मी तिथं आवर्जून मांडलेली आहे. त्या बाबतीत क्रशिंग लायसन देतानाच काही गोष्टींचा अंतर्भूत करणं गरजेचं आहे, याबाबतही चर्चा झाली. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा एक विषय मी तिथं मांडला की ऊस तोडणी हंगाम सुरू झाला की अलिखित ऊस तोडणी कामगारांकडून शेतकऱ्यांकडून 2000 रुपये एकरी घेतले जातात. 2000 ते 5000 रुपयापर्यंत एकरी तोडणीला घेतले जातात, तो दक्षिणा म्हणून घेतले जातात. आणि ऊस वाहतूकदार जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला शेतकऱ्यांना प्रति खेप 15 टनाची खेप असली काय 20 टनाची खेप असली तरी त्याला 200 रुपये द्यावे लागतात.
याबाबत सर्व साखर कारखान्याचे जे व्यवस्थापन आहे, प्रशासन आहे, त्यांनी एक प्रकारे मूक संमतीच दिलेली आहे. आणि कुठलीही टोळी शेतकऱ्याच्या बांधावर गेली की पहिलं त्या टोळीनं शेतकऱ्याला तोडणीसाठी आम्हाला 2000 रुपयापासून 5000 रुपयापर्यंत द्यावे लागतील, दक्षिणा म्हणून ठेवा. आणि ड्रायव्हरने, त्या ऊस वाहतूकदार ठेकेदार आहेत त्यांनी मात्र कबूल करायचं की आमच्या ड्रायव्हरला 200 रुपये ट्रिपला द्यावे लागतील. शेतकरी भावांचे पैसे किती जातात आणि शेतकऱ्यांना हा आर्थिक बुरदंड का सहन करायचा याबाबत सुद्धा खूप मोठा यक्ष प्रश्न तयार झाला आहे. आणि हे जर पैसे दिले नाहीत तर ऊसतोड त्या शेतकऱ्याची रानात केली जात नाही आणि अशा पद्धतीनं हे व्यवस्थापन उलट त्या ऊस तोडणी कामगारांना आणि ऊस वाहतूकदारांना प्रोत्साहन देतं. म्हणून त्या संदर्भात मी आवर्जून ही गोष्ट मांडली आणि मी संपूर्ण एका साखर कारखान्याचा एक हिशेब सगळा समितीसमोर आज मांडला की 5000 टन एखादा साखर कारखान्याने जर ऊसाचं गाळप केलं तर त्यामध्ये एकरी आपण कमीत कमी 3 खेपा धरल्या, साधारण 40 ते 45 टन साखर उतारा आता निघतो सगळ्या शेतकऱ्यांना, तर 3 खेपा धरल्या आणि ड्रायव्हरची बिदागी जर प्रत्येक खेपाला 200 रुपये जर झाली तर 5 लाख टन गाळप असणाऱ्या एका कारखाना कार्यक्षेत्रात शेतकऱ्याच्या खिशातून त्या ड्रायव्हरची बिदागी म्हणून 66,60,000 रुपये त्याला द्यावे लागतात. त्याच पद्धतीनं ऊसतोड कामगारांना एकरी 2000 रुपये जर आपण कमीत कमी मूल्य जर धरलं तर 5 लाख टन गाळप असणाऱ्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील सभासदांना जवळजवळ 2 कोटी 50 लाख रुपये द्यावे लागतात. म्हणजे आज जवळजवळ 3.5 कोटी रुपये या शेतकऱ्यांच्या खिशातून नाहक दक्षिणा आणि बिदागी या शब्दाखातर द्यावे लागतात. म्हणजे ही एक प्रकारची शेतकऱ्यांची बांधावर होत असलेली लूट आहे आणि ही लूट थांबवण्यासाठी मी आग्रहक्रमाने आज या समितीसमोर हे सगळं निदर्शनास आणलेलं आहे. आणि मी स्वतः साखर आयुक्तांना पण हे निवेदन दिलं की ही शेतकऱ्यांची होत असलेली लूट थांबवा. तुमचा एकदम गाव पातळीवरचा जो चिटबॉय हा घटक आहे त्याने त्या टोळी मालकाला आणि टोळी कामगारांना सुद्धा आवर्जून सांगितलं पाहिजे की तुम्हाला ऊस वाहतुकीसाठी पैसे दिले जातात आणि तोडणीसाठी सुद्धा पैसे दिले जातात, तुम्ही शेतकऱ्यांकडून पैसे घेता कामा नये, पण तसे होताना दिसत नाही. म्हणून शेतकऱ्यांना जे आर्थिक हा अधिभार सहन करावा लागतोय, या बाबतीत सुद्धा साखर आयुक्तांनी पुढच्या मिटिंगमध्ये निर्णय घेण्याचं ठरवलेलं आहे. त्याच पद्धतीनं आज जी मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये जे नियम आहेत त्या नियमांमध्ये दुरुस्ती करण्यासाठी सखोल चर्चा झाली आणि सर्व सदस्यांना सांगण्यात आलं की 15 दिवसाच्या आत आपण वेगवेगळे ब्रीफिंग करा आणि त्यानुसार आपण एक अजेंडा तयार करूया. त्या अनुषंगाने मी तमाम महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की मी आपला एक शेतकरी प्रतिनिधी म्हणून मला 15 दिवसात बरेचशा काही बांधावरील शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मला जेवढे माहीत आहेत ते तर मी मांडणारच आहोत, पण माझ्यापासून सुद्धा काही प्रश्न जर राहिलेले असतील तर मी शेतकऱ्यांना अधिकची विनंती करेन, आपणाकडून सुद्धा काही सूचना या लिखित स्वरूपात माझ्याकडे पाठवाव्यात. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9422463851. या नंबरवर मला या ऊस उत्पादन क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या समस्या आहेत याबाबत आपण लिखित स्वरूपात सगळ्या सूचना द्याव्यात. मी पुढील आठवड्यात या सगळ्या सूचना माझ्या लेटर पॅडवर मी साखर आयुक्तांकडे पोच करेन आणि शेवटी जास्तीत जास्त ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय कसा देता येईल ही भूमिका माझी कायमस्वरूपी असेल. या अनुषंगाने आजच्या मीटिंगचा गोषवारा मी आपणा सर्वांसमोर सांगत आहे. धन्यवाद.